हैदराबाद इथून खगोलशास्त्र अभ्यासासाठी अवकाशात सोडलेलं पॅराशूट वस्तीत कोसळलं. वाहनांचं नुकसान झालं, मात्र जीवितहानी झाली नाही.
हैदराबाद इथून खगोलशास्त्र अभ्यासासाठी अवकाशात सोडण्यात आलेलं सुमारे दीड टन वजनाचं टेलिस्कोपसह पॅराशूट खराब हवामानामुळं भरकटून सांगोल्यापासून जवळच असलेल्या खारवटवाडी इथं कोसळलं. सुदैवानं या घटनेत मनुष्यहानी झाली नसली तरी तीन वाहनांचं मोठं नुकसान झालं. ही घटना रविवारी सकाळी साडेसहा वाजता घडल्यानं एकच गोंधळ उडाला. तर नागरिकांनी पॅराशूट पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे, तहसीलदार संतोष कणसे, निवासी तहसीलदार सोमनाथ साळुंखे, तलाठी कुमार रवी राजवाडे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी करून पंचनामा केला. आकाशातील तारकांचा अभ्यास आणि संशोधनासाठी आतापर्यंत सुमारे पाचशे सव्वीस बलून अवकाशात सोडले आहेत. शनिवारी रात्री नऊच्या सुमारास हैदराबाद इथून टेलिस्कोप आणि बलून अवकाशात सोडला होता. हैदराबाद येथील संस्थेतून जी पी एस यंत्रणेमार्फत तो कुठं आहे हे समजतं. सुरुवातीला हा बलून हैदराबादपासून चारशे किलोमीटर अंतरावर सांगली जिल्ह्यात गेला. तेथील हवामान व्यवस्थित नसल्यानं शास्त्रज्ञांनी त्याची दिशा बदलून सांगोला परिसरात वळवल्यानं तो सांगोला शहरात पडला.